आधी मी उतरते मग तुम्हाला.
It's amazing. I like it so much.
Okay.
ते एवढंच आहेत की त्यांना बघायला खूप मजा येते अशा मगरी. तर एका वेळेला आपण अशा मुंबईमध्ये बी कधी अशा मगरी पाहिल्या नाही आपण. पण
वेगळंच असं निसर्गाचं रूप बघितलं आम्ही, इतक्या साऱ्या मगरी आणि खूप शांत.
मी आत्ता आहे कुडाळमध्ये आणि कुडाळवरून आपण आता जाणार आहोत अ, इन्सुलीला. तर इन्सुलीमध्ये एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर एकूण सव्वीस मगरी आपण बघणार आहोत. अ, एक प्लेस आहे जिथे मगर आपल्याला खुल्या वातावरणामध्ये अ, दिसते. तर चला बघूया.
तर आता आपण इन्सुलीमध्ये पोहोचलोय आणि हे आहेत चराटकर काका, जे आता आपल्याला घेऊन जात आहेत त्या स्पॉटवरती. I am so excited, बघूया. आणि हे त्यांचं घर आहे आणि रोडच्या लेफ्ट साईडला त्यांचं घर आहे, राईट साईडला ते अ, मगरींचा स्पॉट आहे. तर चला बघूया आपण.
तर हा आहे तो स्पॉट इन्सुलीमध्ये मगरींचा आणि इथं आपल्याला मगर बघायला मिळत आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, जवळजवळ पंधरा ते वीस मगरी आपण इथं बघू शकतोय आता.
इथे आता आपल्याला मगर दिसत आहेत, पण अ, त्या लांब आहेत आणि आता काका शिट्टी वाजवतील, बघू मगर येतात का.
आधी मी उतरते मग तुम्हाला.
अरे चल चल, त्याच तुला घेऊन येते खाली.
वाव, त्या तिथे झोपलेल्या मगरी सुद्धा उठून येताना दिसत आहेत आपल्याला. आणि ह्या दोन तीन मगरी इथे आलेल्या आहेत आणि अजून बघतोय आपण की तिथे येत आहेत अजून. किती मस्त ना. हे पहा, बॅक साईडून येत आहेत, राईट साईडून येते.
सुंक म्हणून मिळत नाही, ते खातो.
ह्याच्यातूनच ना? हो, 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 हो.
इकडे येऊन
Хорошо, что здесь обрыв такой серьезный, да? Так, ну что, понравилось, спасибо.
Слушай, я поражен этой маленькой хрупкой девочкой.
ही सगळ्यात मोठी ही सगळ्यात मोठी वाली मगर आहे. आणि
इथे काही गोव्याहून विदेशी पर्यटक सुद्धा आलेले आहेत, रशियन आहेत. तर अ, आपण ना फक्त मी म्यूट करत नाही त्यांचा आवाज, कारण की मला तुम्हाला हे दाखवायचं की आपल्याला त्यांची भाषा जरी समजत नसेल तरी त्यांचे आपण एक्सप्रेशन इथे आले आल्याचे अ, बघून आपण अ, समजू शकतो की ते काय म्हणतायत. ओके.
Какие классные!
हे जे लोक जगभर फिरतात ते सुद्धा ह्या स्पॉटवरती येऊन आश्चर्यचकित होत आहेत. हे बघून मलाच खरं तर आश्चर्य वाटलं. बाहेरचे लोकसुद्धा येऊन इथे व्हिजिट करतायत आणि आपल्याला इथल्या इथे असून माहिती नाहीत आपल्याच भागातल्या गोष्टी, याचं थोडंसं दुःख वाटतं. पण हरकत नाही, तुम्ही या स्पॉटला एकदा नक्की व्हिजिट करा. आणि माझ्याकडे सेल्फी स्टिक वगैरे असल्यामुळे मी थोडेसे क्लोजअप शॉट घेतलेले आहेत, झूम करून दाखवत आहे, पण त्यांच्यात आणि आपल्यात बराच डिस्टन्स असतो, सो घाबरण्यासारखं असं काही नाही आहे. आणि आता आपण पुढे पाहणार आहोत की चराटकर काकांनी आपल्याला जी माहिती दिली ती आणि इथल्या लोकांकडून आलेले reviews.
Uh, can you tell me experience, your experience about this place?
Oi, my English is not well.
Tell me all.
Okay.
Huh.
It's amazing.
<laughs> Okay.
I like it so much.
Have you seen this uh, like before?
Thank you.
That type place you can see other side.
Yeah. Other side.
भाई अरे भाई.
Не понимаю.
या या या
You, have you seen uh, crocodiles anytime?
No, no, no. I have never seen crocodiles in nature before.
Never, never.
Yeah, it's it's for all of us. It's first time to see crocodiles in real nature, not in zoo.
Huh. Yeah. Okay. Okay.
Yeah.
Thank you.
नमस्कार, माझं नाव रामचंद्र विष्णू चरटकर. मी इन्सुली गावचा रहिवासी आहे. ह्या जो हा जो एरिया आहे याला इन्सुलीतील एक अ, अ, धुरीवाडी या नावाने ओळखलं जातं. आणि आमचं असं घर आहे, आमच्या घरात एक वडिलोपार्जित आमची जमीन असल्यामुळे आणि पहिल्यापासूनच आमच्या जागेला नदी आहे इथे, म्हणजे जवळजवळ एकोणीसशे साठपासून आम्ही इथं लोक राहतो आहे. त्या दिवसापासून म्हणजे अगोदरपासून नदी इथे आहे. वडिलोपार्जित जमीन असल्यामुळे आम्हाला एक नदीकडे मासे पकडण्यासाठी जाण्याची आवड होती. त्या आवडीच्या दरम्यान दोन तीन साली जो पूर आला ह्या नदीला, तेरेखोल नदीला, त्या तेरेखोल नदीमध्ये मगरी आम्हाला दिसून आल्या. म्हणजे कुठून आल्या, एक माडखोल धरण आहे, त्या धरणामधून बहुतेक करून मगरी इकडे आल्यात. आणि त्या मगरींचं हे गोडं पाणी असल्यामुळे आणि तिथे त्यांना खायला मासे, त्याच्यानंतर खेकडे, मोठे शिंपले, माराई म्हणतो आपल्या भाषेत, ते त्यांना मिळायला लागल्यामुळे त्यांनी इथं अगदी आपलं वास्तव्य केलं. आणि आम्हाला प्राण्यांची आवड असल्यामुळे आम्ही त्यांना इजा करण्याचा प्रयत्न केला नाही किंवा इजा त्यांना आम्ही केली नाही. त्यामुळेच की काय की ह्या मगरी इथं या वास्तवात आहेत. आणि पूर्ण हा परिपूर्ण हा ओपन परिसर आहे, ह्यांना कुठे बंदिस्त असा विषय नाही आहे. नाही मगरींना मी सवय केली, एक वेगळ्या प्रकारची विसर मारतो, त्या विसरला लागून ह्या मगरी इथे आपल्याला बघायला मिळतात. जवळजवळ ह्या एक सव्वीस मगरी आणि अजूनपर्यंत दोन हजार तीन पासून आतापर्यंतचा हा कालावधी गेला. ह्या कालावधीत त्यांनी कोणालाच, माणसाला म्हणा किंवा जनावराला म्हणा, तर त्यांनी कसल्या प्रकारची इजा केली नाही. कारण त्यांना इथे मोठ्या प्रकारचे मासे मिळत आहेत, शिंपले मिळत आहेत अगदी आणि खेकडे पण मिळत आहेत. आणि ह्या इथे मग बघण्यासाठी जर तुम्ही कुठे मगरी बघितल्या नसतील तर ओपन जागेत नैसर्गिक अधिवासात जर मगरी पाहायच्या असेल तर आमच्या ह्या मगर दर्शनला, इन्सुली मगर दर्शनला नक्कीच भेट द्या. तुम्हाला त्याचा आनंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
आणि टुरिस्ट आपल्याकडे येतात ना लांबून?
हां, इथे आमच्याकडे रशियन टुरिस्ट, त्याच्यानंतर गोव्यातले गोव्याचे टुरिस्ट बऱ्यापैकी येतात मगरी बघायला, कारण त्यांना हा मगर म्हणजे काय हे त्यांना माहीत नसतं आणि इथे येऊन त्या प्रत्यक्ष एका ठिकाणी पंधरा ते सोळा मगरी बघायला मिळतात. कधी कधी त्यांना पंचवीस सव्वीस पण बघायला मिळतात. त्या मगरीत ते भरपूर आनंदाने इथून हसत खेळत हॅपी होऊन.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद. Okay, thank you. खाण्यासाठी म्हणजे अंग शरीर गरम करण्यासाठी सुक्या जागेवर जातात आणि दुपारच्या वेळी आणि तोंड उघडून दातातली जी मळ वगैरे असते ती खाण्यासाठी तोंड उघडून राहतात.
दुपारच्या वेळेला. हां हां
मग त्यावेळी छोटे पक्षी येऊन तोंडात जाऊन दात साफ करतात.
हां हां दात साफ
म्हणजे त्यांचं पण दात साफ पण होतात आणि त्यांचं शरीर पण गरम होतं.
हां. हम्म.
कारण हा प्राणी कसा आहे, जेवढा पाण्यात राहतो तेवढा त्या जमिनीवर राहायला पाहिजे असं.
तेवढा बाहेर पण राहतो. हां. मग आता हे जर पाण्याने भरलं पूर्ण
तर त्या पाण्याच्या बाहेर जातात. जेव्हा पावसात हो, जेव्हा पावसात पाणी असतं ना तेव्हा ते जंगलात असतात किंवा ह्या साईडला आमच्या बघायला येतात.
तिकडे वरच्या साईडला. हां. आणि तिकडे कोण राहते?
तिकडे वाफोली गाव दुसरा गाव, पण तिथे घरांची रस्ती वस्ती कोणाची नाही आहे, इथे वस्ती नाही.
इथे वस्ती नाहीये कुणाची.
हे आमच्या ह्या साईडला जे वस्ती आहे
हां. आता आपल्याला अ, बरीचशी माहिती इथल्या जे अ, आहेत, अ, जे बघतात तिथले अ, काका आहेत, तर त्यांनी आपल्याला सगळी माहिती दिली.
धावू शकत नाही मोठ्याने, आणि त्यांचं बॅलन्सिंग होत नाही.
हम्म.
हम्म.
माणसाला काय नाही करत.
नाही करत.
मे महिन्यात या बघायला खाली, एप्रिल महिन्यात पुढे वाळू काढतात.
हे पूर्ण सुकतं पाणी.
हे अर्ध पाणी सुकतं, मग ती वाळू सगळी काढतात ती लोक.
अच्छा, ते काढणार आहे.
माकडं बघा कशी फिरताय.
मगरी साईडला असतात आणि ते वाळू काढून घेऊन जातात लोक.
हम्म.
अच्छा,
ती बघ, ती बघ.
काय नाही करत.
काय नाही करत.
नाहीतर यांचा गेम त्यांनी केव्हा केला असता, जर माणसाने त्रास दिला असता तर.
हो हो, त्रास त्रास दिला.
मासे पकडतात ते त्यांना काय करत नाही पाण्यात. यांनी युती केली, महायुती माणसाबरोबर.
हम्म, माहिती गेली
महायुती केली.
उगाच उगाच
माणसांवर.
कायम खायचं असेल तर गप्प राहिलं.
हा गप्प राहायला पाहिजे.
गप्प राहायला पाहिजे, नाही तर आपलंच काय गेम करतील ते लोक.
आहेत ना. Twenty seven. हाय, खूप छान वाटलं. खूप छान आणि असं म्हणजे वेगळंच असं निसर्गाचं रूप बघितलं आम्ही.
अगं इथे
इतक्या साऱ्या मगरी आणि खूप शांत, आणि त्यांनी अं, दिलेली माहिती पण खूप सुंदर होती.
या आधी कधी पाहिलेलं असं?
अं, नाही नाही, आधी असं इतक्या जवळून मगर नाही पाहिली, फक्त टीव्ही मध्ये वगैरे पाहिली आहे आणि फोटो मध्ये पाहिली आहे, पण आज रिअल मध्ये बघतोय आणि त्या हा, छान वाटलं.
हा. पाहिलेलं. हा. चांगलं वाटलं.
Thank you.
का बघू हळू. अरे जर हात दे.
या, इथं कुठे काका? या, शिंदे साहेब या.
हा, हे इथे याच्यावरून या, या बाजूने या.
या आलं ते काय बघायला नको.
आलोय ते बघायला आलोय ना, बघून घेऊया.
वरती उभं राहून काय दिसणार आहे?
असा असा नजारा ना आपल्याला कुठेच नाही भेटणार बघायला, कुठल्या शोरूम मध्ये बी नाही.
बघू शकता.
हे पर्यटकांपैकीच एक गृहस्थ आहेत जे शिट्टी वाजवून त्या मगरींना बोलवण्याचा प्रयत्न करतायत, पण मगर हालत सुद्धा नाहीये.
मोठी शिट्टी, मोठी शिट्टी पाहिजे.
पाण्यात काहीतरी डुबलं असा आवाज आला मग ते येते. पाणी जरा हललं का? नाही नाही
वर येतील थोडी. येतात वरती पण.
इथे येण्यासाठी जो ॲड्रेस आहे तो मी गुगल मॅप डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन, तो एकदा चेक करा.
त्या तिकडे असतात. हो, ही मोठी आहे.
तिला घाबरून येत नाही म्हणे कोण.
मारते.
ती बघ, ही खाली गेली ती तिला बघ. ती इथे आली वाटत.
मच्छी आणि प्लस काय लागत असेल ना?
नाही, ते इथलेच खातात म्हणे.
हो, इथलंच बरोबर आहे. त्यांना ते शोधत असतील ना काय ना काय. असं वाटतं इथंच उभं राहावं.
मी तर किती वेळ झाले इथेच, माझं शूट पण झालं सगळं, तरी मी थांबले इथे बघण्यासाठी.
छान वाटतं ना वातावरण.
वातावरण पण छान आहे आणि हे थोडं वेगळं आहे ना, रोज नाही बघायला मिळत आपल्याला. तिचा हात नाहीये बघा तिथे.
एकीचा?
ती छोटी मगर आहे ना पहिली, तिचा हात तुटलाय.
हो हो.
रात्रीचं बिचारे काय करतील?
इथं असं फिशिंग असं नाही करणार, कारण कुठली मगरीने खाल्लं तर बिचारीच्या गळ्यात अटकेल म्हणून असं करत नसतील इकडे कदाचित.
हम्म.
त्यांना कोण पोहायला शिकवतं का? ते आपोआप
त्या मगरीला बी इथं काहीतरी लागलंय मार.
हो, शेपटीला. हो, त्यांनी ते अ, हे केले ना, टाके घातले बोलले त्यांना.
हॅलो.
हो.
नाही, मोठ्या मगरीला.
त्याला
कोण?
ही आहे ना, शेपटीला टाके घातलेत ते बोलले त्यांनी.
हा,
ते काय दिसलं ना तर ते वरती घेऊन येतात आणि त्यांचा उपचार करून सोडून देतात. हा, कसे घेऊन येतात पण?
काय?
प्राणी त्यांना काय
त्यांनाच ओळखतात बाबा.
स्ट्रेचर वरती.
प्राणी प्राणी फक्त चे- म्हणतात ना.
हम्म.
पण प्राण्यांना तेवढं जेवढं करणार ते लक्षात ठेवतात हा. आपला माणूस.
सर, कुठून आला आपण?
हां, आम्ही आलो बोरिवलीवरून, मुंबईवरून. मुंबईवरून आम्ही इकडे एक लग्नाला आलो होतो. अं, त्या लग्नावरून आम्ही बांद्यामध्ये आलो. बांद्यामध्ये आमचे नातेवाईक असल्याकारणाने तिकडे येऊन आम्ही बघतो आहोत. त्यांनी आम्हाला इथे तेरेखोल नदीकडे घेऊन आलेत त्यांनी आमचे नातेवाईक. आणि अक्षरशः इथे पाहतो नारळी पोफळीच्या बागा आहेत आणि तेरेखोल नदीमध्ये असे असंख्य हे आहेत. पाहायला गेला तर तुम्ही ज्या मगरी आहेत, ज्या जसं काही त्यांनी पाळलेल्या मगरी आहेत आणि त्यांना ते एका सिटीवर एवढे जमतात की त्या बघण्यासारखं चित्र आहे, असं कुठे चित्र बघणार बघता येणार नाही. असं एकदम नॅचरल चित्र हे आपल्यासमोर आम्ही आम्ही बघतो आहोत आणि तुम्ही कधीकडे आलात तर जरूर बघावं. हा असा व्ह्यू खूप छान प्रकारे व्ह्यू आहे, जंगल आहे.
आणि तुम्हाला इथे काही भीती वगैरे वाटली अशी?
नाही नाही इकडे असे भीती प्रकार असा काही नाही आहे. सपोर्टेड सगळ्या गोष्टी त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि त्या एक डिस्टन्स डिस्टन्सवरूनच त्या बघायच्या असतात मगरी आणि त्याप्रमाणे असं भीती जराही मुळीच वाटत नाही त्यांना. न असं काय अंगावर येतील की काय असा प्रकार नाही. ते पाण्यात आहेत, व्यवस्थित आहेत, परंतु एवढंच आहेत की त्यांना बघायला खूप मजा येते अशा मगरी. तर एका वेळेला आपण अशा मुंबईमध्ये बी कधी अशा मगरी पाहिल्या नाही आपण, पण अशा एक नदी पर्टिक्युलर, कुठल्या नदीचं नाव तुम्ही म्हणाला?
तेरेखोल.
तेरेखोल नदी आहे आणि त्या नदी नदीमध्ये अशा मगरी पाळल्या गेलेल्या आहेत, पाळल्याच गेल्या जवळजवळ बोलायला लागेल, कारण त्या एकाच ठिकाणी सगळे येतात.
लळा लागलाय त्यांना असं.
हां, त्यांना तसं हवा लागलाय. कधी कधी ऊन पडल्यावर मे महिन्यात ते आपापली घरं करून राहतात आणि पाऊस आला की पाणी वाहू लागलं की पुन्हा ते जा इथे येऊन एवढ्या भागात फिरत असतात. अशा प्रकारचं हे नॅचरल व्ह्यू आहे. कोणीही यावं आणि इकडे जरूर पाहावं, भेट द्यावी आवर्जून सगळ्यांनी. आम्ही भेट दिली, आम्हाला खूप मजा वाटली, आनंद वाटला. मी आमच्या फॅमिलीसहित ना मित्रांसहित आलो आहोत इकडे आणि आता आम्ही भेट देऊन निघत आहोत. धन्यवाद.
Thank you, thank you. हा जो स्पॉट आहे तर इथे यायच्या आधी मला भीती वाटत होती की मगर आहेत आणि इथं काही असं कंपाऊंड वगैरे असेल की नाही, आणि माहिती नव्हतं मला. मी यूट्यूबवरती पाहिलं होतं आणि त्याच्यामध्ये असं नव्हतं. पण आता जर तुम्ही बघाल ना तर इथे काट्यांचं असं आपल्याला हे केलेलं आहे गेट टाईपमध्ये, सो प्रोटेक्टेड आहे आणि भीती अजिबात वाटत नाही. तर तुम्ही एकदा नक्की या प्लेसला व्हिजिट करा. अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण इथे मगर बघू शकतो. मी जवळपास एक तास झाले इथंच आहे, इथून जायची इच्छा होत नाही आहे. खूप छान वाटते कारण की आपण नॉर्मली कधी अशा मगर इतक्या जवळून पाहत नाही किंवा अशा खुल्या बघत नाही. तर खूप छान आहे इथलं एन्व्हायरमेंट पण छान आहे आणि एक्सपिरियन्स तर अल्टिमेट होता. तर आता रिटर्न जात आहे मी. अनफॉर्च्युनेटली थांबायचीच इच्छा होती माझी इथे, पण मी दिवसभर बघू शकते मगरच्या. तुम्हाला आजचा माझा व्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोकणबद्दल माहिती सर्वांना होईल.